जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पट्टणकडोली तालुका हातकणंगले येथील श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव मंदिरात दिपावली अमावस्या निमित्ताने दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पहाटेपासून मंदिर दर्शनासाठी खुला असल्याने भाविक दर्शनासाठी येत होते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा अशा अनेक राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असणारं हे पट्टणकडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव मंदिर आहे. इथे प्रत्येक रविवारी व अमावस्येला भाविकांची गर्दी पाहायला मिळते. परवाच येथील यात्रा संपन्न झाली. यात्रेला लाखो भाविकांनी गर्दी केली होती. फरांडे बाबांची भाकणूक व हेडा नृत्य, भंडाऱ्याची उधळण असं या यात्रेचं प्रमुख आकर्षण व वैशिष्ट्य आहे. यात्रेनंतर येणारी अमावस्या म्हणजे दिवाळीची अमावस्या व त्यात सुट्टीचा दिवस असल्याने भाविक दर्शनासाठी लांबून येत असल्याचं दिसून आलं. येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू घुले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.